नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मराठयांना हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देणार असल्याचे GR काढून जाहीर केले आहे. निजाम प्रांतातील याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा, लंबाडा, लमाणा जमातींची नोंद आदिवासी जमात म्हणून आहे. तेलंगणा व आंध्र प्रदेश बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळत असल्याने हैदराबाद गॅझेटनुसार बंजारांनाही अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा लाभ द्यावा, या मागणीसाठी संविधान चौकात मोठ्या संख्येने बंजारा बांधवांनी एकत्र येऊन धरणे आंदोलन केले. बंजारा आरक्षण कृती समितीच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले होते. पारंपरिक वेशभूषेत व आरक्षण द्या असे फलक घेऊन लोक पोहोचली होती. आरक्षणासंदर्भात बोलताना प्राध्यापक मोहन चव्हाण म्हणाले की, राज्याच्या पुनर्रचनेत मराठवाड्यासह विदर्भ व खानदेशचा भाग महाराष्ट्रात जोडला गेल्याने मुळातच आदिवासी असलेल्या बंजारा समाजाचे आरक्षण संपुष्टात येऊन समाजाला विमुक्त जमातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले. या आंदोलनात नामा बंजारा जाधव, आत्माराम चव्हाण, प्राध्यापक DB Chavan, Sahadev Chavan, Santosh Jadhav, DK Rathod, Sundarsingh Rathod आदी उपस्थित होते.
विस्तृत सबज लोक किय, म तमेन 10 मिनिटमा मारो जे काही माहिती छ, ऊ तमेन पुरावचू। देखलं, आज कित्येक वर्षेती आपण पीडित वेरेचा आणि आपणो सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकास कोनी हुयो छ, वो उद्देश्य सारू आपण आता एकत्र
बंजारा जागा हो।
होते दयनीय चित्र। वो तांडे माईरो दयनीय चित्र। बेसन छ जको उठो मत, आणि एवढी एवढी फरक बेसगे, तो से वक्ता व्यवस्थित सांभळे पडे। से प्रमुख लोक आता आपण विचार व्यक्त करेवाळ छ। तो तम आपलो जे तांडेती आयचो किंवा तम जे तांडे देख मेलेचो, वो तांडेरो चित्र तमार आंखे समोर लाव। वो तांडे
बंजारा जागा हो।
होते दयनीय चित्र। वो तांडे माईरो दयनीय चित्र। बेसन छ जको उठो मत, आणि एवढी एवढी फरक बेसगे, तो से वक्ता व्यवस्थित सांभळे पडे। से प्रमुख लोक आता आपण विचार व्यक्त करेवाळ छ। तो तम आपलो जे तांडेती आयचो किंवा तम जे तांडे देख मेलेचो, वो तांडेरो चित्र तमार आंखे समोर लाव। वो तांडे